डॉ. सुनीता तांदुळवाडकर यांनी FOGSIच्या 63व्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर श्री सिद्धिविनायक गणपती मंदिरात आशीर्वाद घेतले. डॉ. सुनीता तांदुळवाडकर यांची FOGSIच्या 63व्या अध्यक्षपदी निवड झाली आहे आणि 40 डॉक्टरांच्या चमूसह सिद्धिविनायक मंदिराला भेट देऊन त्यांचा प्रवास सुरू झाला आहे. मुंबई, 7 जानेवारी 2025. Federation of Obstetric and Gynaecological Societies of India (FOGSI) च्या 63व्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर डॉक्टर सुनीता तांदुळवाडकर यांनी FOGSI मधील 40 प्रतिष्ठित डॉक्टरांच्या टीमसह मुंबईतील श्री सिद्धिविनायक गणपती मंदिराला भेट दिली. तिच्या नवीन भूमिकेसाठी आशीर्वाद घेण्यासाठी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष श्री सदा सरवणकर यांच्या हस्ते या भेटीचे स्वागत करण्यात आले. डॉक्टर तांदुळवाडकर आणि त्यांच्या टीमने येत्या वर्षभरात संपूर्ण भारतातील महिलांच्या आरोग्य सेवेतील गंभीर आव्हानांना तोंड देण्याच्या त्यांच्या मिशनमध्ये यश मिळवण्यासाठी दैवी आशीर्वाद मागितले. डॉक्टर सुनीता तांदुळवाडकर, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे IVF सल्लागार, स्त्रीरोग एंडोस्कोपिक सर्जन आणि प्रसूती तज्ज्ञ, यांनी ही प्रतिष्ठित जबाबदारी सोपवल्याबद्दल अभिमान व्यक्त केला. FOGSIचे 63वे अध्यक्ष म्हणून निवड होणे हा एक मोठा सन्मान आहे आणि मी ही भूमिका अपार श्रद्धा आणि खोल समर्पणाने स्वीकारत आहे. महिलांचे आरोग्य माझ्या हृदयाच्या जवळ आहे आणि अध्यक्ष या नात्याने मी मातामृत्यू सारख्या समस्यांना तोंड देण्यासाठी समर्पित आहे. आरोग्यसेवा सुलभता सुधारणे आणि प्रतिबंधात्मक काळजी घेण्यास प्राधान्य देणे हे देखील महिलांच्या आरोग्य शिक्षणाला प्रोत्साहन देणे आणि जागरूकता वाढवणे यावर लक्ष केंद्रित केले जाईल. महत्त्वाच्या आरोग्य जागरूकता मोहिमेद्वारे आम्ही आरोग्य सेवा अधिक सुलभ करण्यासाठी, महिलांच्या जीवनाचा दर्जा सुधारण्यासाठी आणि केवळ शहरीच नव्हे तर ग्रामीण भागातही महिलांना सामोरे जाणाऱ्या विविध आव्हानांना तोंड देण्यासाठी काम करू आणि माझा ठाम विश्वास आहे की आपण देशभरातील महिलांसाठी एक निरोगी भविष्य घडवू शकतो.
सिद्धिविनायक हा मुंबईचा नाही आहे, हा आपल्या सगळ्या देशांचा आहे, आपल्या सगळ्या मनाचा आहे. आणि मी सांगते, ज्यांना काही कार्य करायचं आहे, प्लीज गणेशाला येऊन तुम्ही प्रार्थना करा आणि सगळं पूर्ण होईल. आज मी इथे सगळ्या गर्भवती माता, नॉट गर्भवती, म्हणजे सगळ्याच स्त्रियांबद्दल इथे गणपतीच्या दाराशी त्यांच्या हेल्थबद्दल, त्यांच्या प्रकृतीबद्दल आराधना करायला आलेली आहे आणि मला माहिती आहे की गणपती हे सगळं ऐकतोय.
आणि प्रथम सुरुवात गणपतीपासूनच होते, विघ्नहर्ता येतो, त्यामुळे कॉन्फरन्सच्या सुरुवातीला आम्ही सगळ्यांनी येऊन दर्शन घेतलं, तर ते सगळंच विघ्नहर्ता, सगळी कॉन्फरन्स वगैरे आमचं जे साध्य आहे ते नक्कीच तो आम्हाला मदत करेल वर्षभर.
Thank you so much तुम्ही सगळे आल्याबद्दल.
सुरुवात झालेली.
प्लॅनिंग काय?
आरोग्य यात्रेबद्दल बोलला, त्याबद्दल जरा मराठीमध्ये.
ओके, आरोग्य योग यात्रा म्हणजे तर हे जे आपण स्पिरिच्युअलिटी म्हणतो, आता स्पिरिच्युअलिटीची डेफिनेशन एका शब्दात सांगणं अवघड आहे, परंतु ही स्पिरिच्युअलिटी जी युनिव्हर्सल पॉवर आहे ती आपण पेशंट तपासताना आपण पेशंटचे ऑपरेशन करताना ह्या स्पिरिच्युअल पॉवरला सोबत घेऊन केलं तर सक्सेस हा फार वेगळा मिळेल. हा मला डॉक्टरांना मेसेज आहे. परंतु सगळ्या आपल्या समाजाला, इंडियामधल्या, भारतातल्या सगळ्या स्त्रियांना मला हे सांगायचं आहे की रोज प्रत्येक डॉक्टर घरातनं बाहेर पडताना आज तो कुणाला डिलिव्हर करणार आहे, कुणाचं ऑपरेशन करणार आहे, त्याच्यासाठी देवाकडे प्रार्थना मागतो. तुम्ही जस्ट विचार करा, 5 लाख डॉक्टर भारतातले अगर पेशंटसाठी प्रार्थना करून बाहेर रोज पडत असतील तर किती प्रार्थना होईल. आज कुणीही उद्योगपती म्हणा, कुणीही साधी स्त्री म्हणा, घरातनं बाहेर पडताना काय विचार करते? माझं घर, माझी फॅमिली, माझा नवरा, माझी मुलं ह्यांचं मागते. आम्ही डॉक्टर्स नेहमी आमच्या पेशंटचं मागत असतो. हा आमचा दृष्टिकोन नेहमी तुम्ही मनात ठेवा आणि डॉक्टरांना प्रेम देत राहा. Thank you.
Thank you.